आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न, कोणत्या देशात सर्वात जास्त व्हॉट्सअप वापरले जाते? A Bharat, B Africa, C America, D Thailand. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भारत देशात. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात कायदे व कानून सर्वात कठीण आहेत? A Saudi Arab, B America, C Bharat, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सौदी अरब. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठी शाळा कोठे आहे? ए चीन, B Bharat, C England, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भारत. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील कोंबडी निळ्या रंगाचे अंडे देते? A Chile, B Bharat, C Pakistan, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चिली देशातील. पुढचा प्रश्न, मुंबई कोणत्या राज्याची राजधानी आहे? A Gujarat, B Maharashtra, C Uttar Pradesh, D Goa. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी महाराष्ट्र. पुढचा प्रश्न, गीर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? A Telangana, B Punjab, C Gujarat, D Maharashtra. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गुजरात राज्यामध्ये. पुढचा प्रश्न, शरद पवार यांच्या मुलाचे नाव काय आहे? A Ajit Pawar, B Rohit Pawar, C Supriya Sule, D Manoj Pawar. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे जर तुम्हाला माहीत असेल तर. पुढचा प्रश्न, भोजपुरी कोणत्या देशाची राष्ट्रीय भाषा आहे? A Thailand, B Dubai, C Japan, D Mauritius. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मॉरिशस या देशाची राष्ट्रीय भाषा भोजपुरी आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.